नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे वाजले चार, तर आपण आलो होडी ढकला. हे बघू शकता, दिसत नाही समुद्राचा पाणी. आणि हे बघू शकता तुम्ही, नारळचे साली काढले. आणि काय प्रकार आहे तो मला अजून समजलाय नाही. ते हां, तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे ना नारळाची कवड आहे. हे बघा, इथे इ- इकडे एक आहे बघा कवड. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा का- हा हे कोंबडा आहे, कोंबडा. काय प्रकार आहे तो आपल्याला माहिती नाही, कमेंट करा नक्की. आणि हे बघू शकता नारळाची कवड. हे बघा काय आहे ते मला कमेंट करून सांगा. इथे पण आहे बघा नारळाची कवड. हा प्रकार नक्की काय आहे तो मला माहिती नाही. आणि हा इथं आपली बोट होती आणि बोट ढकलून आता खाली नेले. चला भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नक्की कमेंट करा काय विषय आहे तो.